नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अध्यक्ष महोदय, 293 अन्वये जो प्रस्ताव आज या ठिकाणी आलेला आहे याच्यावरती चर्चा करण्यासाठी मी उभा आहे.
अभिजितजी बस.
मागील 5 वर्षामध्ये आणि अलीकडच्या काळामध्ये आमच्या सरकारच्या माध्यमातून ज्या उत्तम योजना माझ्या मतदारसंघामध्ये सुरू आहे, खरं तर त्याचा उल्लेख होणं गरजेचं आहे.
हो, उद्या उद्या.
या ठिकाणी सरकारवरती टीका केली जाते, अनेक वाईट गोष्टी दाखवल्या जातात, पण चांगलं सुद्धा तितकंच मन लावून पाहिलं पाहिजे. म्हणजे अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये ADB, ham आणि हुडकोच्या अंतर्गत 3 मोठे रस्त्यांची कामं हे मागच्या पंचवार्षिकमध्ये सुरू झाली. म्हणजे मागच्या 5 वर्षाला आमच्या सरकारला दोषी ठरवलं जातं, पण या 5 वर्षातला काही काळ की अर्ध्यापेक्षा जास्त काळ ज्यांनी आज ठराव आणलाय हे त्या पक्ष सत्ताधारी पक्षामध्ये होते. त्यामुळे अनेकदा आपण पाहतो की काम करत असताना अनेक वेगवेगळ्या गोष्टी घेतल्या जातात. आता आमच्या सरकारच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचं ज्या ठिकाणी त्यांना पकडलं गेलं होतं, अशा संगमेश्वर आणि तुळापूरला उत्तम असा निधी मंजूर झालेला आहे. आणि मला खात्री आहे की सरकारच्या माध्यमातून आमच्या पेडगावला ज्या ठिकाणी धर्मवीर गड आहे याला सुद्धा सरकार निधी उपलब्ध करून 100% देणार आहे. अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांविषयी आपण चर्चा करतो, पण आपला बराचसा भाग हा ऊस उत्पादक शेतकरी आहे. माझ्या मतदारसंघातला बराचसा परिसर हा ऊस उत्पादक शेतकरी आहे आणि केंद्र सरकारने FRP आणली आणि त्याची उत्तम अंमलबजावणी ही राज्य सरकारच्या माध्यमातून झाल्यामुळे नक्कीच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कुठेतरी आज फायदा होतोय. मागच्या काही महिन्यांपूर्वी आपण पाहिले होते कांद्याची अवस्था खूप बिकट होती, पण अलीकडच्या काळामध्ये कांद्याला भाव थोडेसे चांगले मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणावर केली आहे. आपल्याला जसं आपण सरकारला दोषी धरतो तसं शेतकऱ्याला सुद्धा आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी कुठेतरी त्यांना जाणीव करून दिली पाहिजे, त्यांना नवीन माहिती दिली पाहिजे. म्हणजे तसं पाहिलं तर आमची ही सगळी काळी माती ब्लॅक कॉटन सॉइल आहे, पण या ठिकाणी सुद्धा कांद्याचं उत्पादन या वर्षी मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. त्यामुळे नक्कीच याची चिंता सुद्धा आपल्याला झाली पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव हे पडू शकतात, याला संरक्षण कसं देता येईल. मला खात्री आहे की सरकारच्या माध्यमातून नक्कीच आपण चांगले उपाययोजना करण्याचा प्रयत्न करू. आज मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये इरिगेशनच्या योजना ह्या झालेल्या आहेत आणि ह्या झाल्यानंतर याच्या दुरुस्तीसाठी आता माझ्या मतदारसंघामध्ये कुकडी प्रकल्प आहे, गोड प्रकल्प आहे, याची अस्तारीकरणाची आता कामं चालू आहेत. मी त्या ठिकाणी जलसंपदा मंत्र्यांना विनंती केलेली आहे, ही अस्तारीकरणाची कामं होत असताना ही कामं खूप आधी झालेली आहेत. म्हणजे आता जर पाहिलं आपण तर छोटे छोटे जे कॅनल्स असतात, चारे असतात, पोटचारे असतात. आता माझ्या मतदारसंघामध्ये कुकडीचं आवर्तन सुटलेलं आहे अध्यक्ष महोदय. आज शेतकरी आपापसात भांडायला लागलेले आहेत, म्हणजे पाण्याचं नियोजन होऊ शकत नाहीये, पाण्याची चोरी मोठ्या प्रमाणावर होतीये, 4 जण चोरी करतात आणि 400 जण त्या ठिकाणी वंचित राहतात.
याला कुठेतरी आपल्याला मार्ग काढावा लागणार आहे. प्रत्येक ठिकाणी सरकारला जबाबदारी धरून चालणार नाही. आपल्याला एक सोशल अवेअरनेस सुद्धा क्रिएट करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जाणीव करून देणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेणं गरजेचं आहे. जितकं आज सरकार महत्वाचं आहे की सरकारमध्ये सत्ताधारी पक्ष जेवढे काम करत असतात, त्याचबरोबर अधिकाऱ्यांचं कामही तितकंच महत्वाने होणं गरजेचं आहे. आज आपण म्हणतो की महाराष्ट्र थांबणार नाही, महाराष्ट्राने वेग धरलेला आहे. मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज FDI investment महाराष्ट्रामध्ये होतीये. जर ही इन्व्हेस्टमेंट आपल्याला खालीपर्यंत घेऊन जायची असेल तर या अधिकाऱ्यांनी तेवढ्या सक्षमपणे काम करणं गरजेचं आहे. त्या वेगाने अधिकाऱ्यांनी काम करावं लागणार. मी कोणत्या अधिकाऱ्यांना दोष देत नाही, पण जसा वेग वाढतो, जशी वेळ बदलते, काळाप्रमाणे आपल्याला बदलणं गरजेचं आहे. आता आपल्याला हायटेक होणं गरजेचं आहे. आज AI सिस्टममध्ये आपण विचार करतोय, तर हे होत असताना अधिकाऱ्यांना सुद्धा सक्षम पद्धतीने कसं काम करता येईल, त्यांचे अधिकार कुठे वाढवता येतील, कुठे त्यांना मर्यादा येते, याच्यावरती सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे. आजचं आपण कुकडीचं आवर्तन माझं जे चालू आहे, मला अनेक ठिकाणी इतक्या अडचणी होतात, म्हणजे ज्या ठिकाणी हक्काने पाणी मिळायला पाहिजे शेतकऱ्यांना, ते आज अध्यक्ष महोदय मिळू शकत नाहीये. आम्हाला पाण्याचं त्या ठिकाणी आज 2 दिवस जलसंपदा मंत्र्यांनी वाढवून दिले, पण हे सगळी वेळ काय येते, कारण हे नियोजन कुठतरी चुकतंय. म्हणजे फक्त सरकारला दोषी देण्यापेक्षा सरकारचे इतर सर्व जे घटक असतात यांना एकत्रित आपल्याला काम करावं लागणार आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही काम करत असताना पाहतो, म्हणजे बरेचदा आता या सभागृहात अशी परिस्थिती होते की आम्हाला भांडावं लागतंय किंवा चर्चा करावी लागते. ही वेळ काय येते याच्यावरती अध्यक्ष महोदय चर्चा होणं गरजेचं आहे, याच्यावरती मार्ग काढणं गरजेचं आहे. आम्ही फर्स्ट टाइमर आहोत, आम्हाला अनुभव नाहीये, लहान तोंडी मोठा घास असेल, पण हे आम्ही शिकायचं काय या सभागृहातनं, हाही कधी कधी प्रश्न तयार होतो. आम्ही कोणाकडनं शिकावं? म्हणजे पूर्वी ज्यावेळेस मी या गॅलरीतनं सभागृह अनेकदा अध्यक्ष महोदय पाहिलेलं आहे आणि ते पाहत असताना विरोधक ज्या पद्धतीने मुद्दे मांडत होते आणि त्याला उत्तरं ज्या पद्धतीने सरकारकडनं दिली जात होती, ती परिस्थिती आत्ताची कुठेतरी मला शंकास्पद वाटते. याच्यामध्ये कुठेतरी अध्यक्ष महोदय मार्ग निघाला पाहिजे या मताचा मी आहे, कारण आम्हाला खरंच कळत नाहीये. आता नक्कीच ट्रेनिंग सेशन आज आलं, म्हणजे परवा आम्ही ज्यावेळेस आम्हाला हक्क शिकवण्यात आले, म्हणजे ज्यावेळेस मी दिल्लीला गेलो होतो, प्राईमच्या माध्यमातून ट्रेनिंग सेशन झालं होतं, त्यात अनेकशा गोष्टी आम्हाला शिकवल्या गेल्या होत्या की एखाद्या सदस्याचे हक्क काय असतात. आज इथं आम्ही वेळेसाठी हक्कावरती भांडत चाललो. अध्यक्ष महोदय, अशा गोष्टी आहेत, याचा भाग या 293शी नसेल, पण नक्कीच या सगळ्या गोष्टीचं ज्ञान सुद्धा आम्हाला मिळणं तेवढंच गरजेचं आहे. आज मला माझ्या मतदारसंघातले जे प्रश्न मांडायचे आहेत, हे मांडत असताना अनेक गोष्टी आहेत, या जसे प्रश्न असतात तशा अनेक चांगल्या गोष्टी सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय झालेल्या आहेत. आज उद्योगाच्या दृष्टिकोनातून माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 625 हेक्टरवरती एक नवीन MIDC प्रस्तावित, त्याचं कामही शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, 6-7 महिने झालं की सरकारने आणि त्या ठिकाणी कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे, फक्त HPC होत नाहीये. मग आता ह्याला जबाबदार कोण? याला जबाबदार सरकार आहे की सरकारबरोबर असणारी ही अधिकाऱ्यांची प्रणाली आहे? याच्याकडे आपण थोडंसं अध्यक्ष महोदय लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे की जसं विरोधकांना आपण संधी देता तसं आम्हाला सुद्धा काय होतं की ज्यावेळेस आम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून बोलतो, आम्हाला काही मर्यादा असतात. मी एकच मिनिट अध्यक्ष महोदय तुमचा घेणार आहे. तर आम्हाला ज्या ज्या वेळेस शक्य होतं, कारण आम्हाला ज्या ठिकाणी मर्यादा येतात आपण आम्हाला संरक्षण देण्यासाठी त्या ठिकाणी बसलेला आहात, त्यामुळे आम्हाला सुद्धा जेवढं विरोधकांना संधी मिळते तशी संधी कशी मिळू शकेल याच्याकडे सुद्धा आपण लक्ष केंद्रित करावं अध्यक्ष महोदय.
परत एकदा बोलत असताना अनेक गोष्टी आहेत, म्हणजे जसं बोलायचं गेलं तर आपण कधीही बोलणं संपणार नाही. जसं वाईट गोष्टी तशा चांगल्याही गोष्टी आहेत. आज आमच्याकडे तीर्थ क्षेत्र विकास आराखड्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अध्यक्ष महोदय काम चालू आहे. मला खात्री आहे की आता थोडंसं अडचणी आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण म्हणतो की प्रत्येक परिस्थिती ज्यावेळेस तर होते, ही परिस्थिती.